हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तुरीच्या डाळीचं सार बनवणार आहोत. अगदी चविष्ट आणि तोंडाची चव वाढवणारं हे तुरीचं सार बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा कप तुरीची डाळ. आपल्याला सार किती हवं आहे त्यावर आपण डाळीची क्वांटिटी ठरवून घेऊ शकतो. मी इथे 4 ते 5 माणसांना पुरेल एवढी ही तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि आवडीनुसार गूळ टाकून घेऊया. पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि साधारण 2 चिमूट हिंग टाकून घेऊया. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. आता ही डाळ कुकरला शिजवून घेऊया. वाटणासाठी आपल्याला 2 टेबलस्पून ओलं खोबरं घ्यायचं आहे, 1 टीस्पून धणे, 1 टीस्पून जिरे, 1 हिरवी मिरची आणि 2 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. या वाटणामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा ॲड करायचा आहे. एक छोटा टोमॅटो घेऊया, मोठा असेल तर तो तुम्ही अर्धा घेऊ शकता. हे सर्व साहित्य मिक्सरला आपण जाडसर फिरवून घेतलेलं आहे. हे आता बाजूला ठेवूया आणि डाळ शिजली आहे का बघूया. साधारण 3 ते 4 शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि अशा प्रकारे ही डाळ शिजलेली आहे. आपण पळी किंवा रवीच्या साहाय्याने ही डाळ अशी फिरवून घेऊया आणि एकसारखी करून घेऊ. आता यामध्ये आपण हे तयार वाटण टाकून घेऊया आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चला आता साराच्या फोडणीची तयारी करून घेऊया. पातेलं तापलंय. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप टाकलंय, तुम्ही तेलही घेऊ शकता. तूप तापलं की आपण यामध्ये 1 टेबलस्पून मोहरी घालूया आणि 1 टीस्पून जिरं घालूया, कारण वाटणात सुद्धा आपण जिरं टाकलंय. 1 टीस्पून सफेद तीळ टाकलेत आणि कढीपत्ता. छान अशी फोडणी तयार झाली आपली. डाळ शिजवतानाच आपण हिंग घातलंय, त्यामुळे मी इथे हिंग टाकलं नाहीये, तरीही आवडत असेल तर चिमूटभर हिंग तुम्ही यावर घालू शकता. आपण आता डाळ टाकून घेतली आहे. यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. सार पातळच असतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण इथे जास्त असणार आहे. थोडं अजून पाणी टाकून घेऊया. आणि आता साराला छान उकळी येऊ देऊ.
हे बघा, तुरीचं सार असं छान उकळायला लागलंय. आता यामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेऊया. डाळ शिजवताना आपण मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने इथे मीठ टाकून घ्यायचंय. आणि इथे आपण अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतोय. 2 ते 3 मिनिटं छान असं उकळून घेऊया आपण हे सार. आणि मग छान असं उकळून झालं की सर्वात शेवटी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर घालून झाल्यावर साधारण 1 मिनिटभर आपण हे सार उकळून घ्यायचंय आणि नंतर मग गॅस बंद करून घेऊया. हे बघा, असं छान आपलं चविष्ट सार तयार आहे. ते तुम्ही चपाती आणि गरमागरम भातासोबत एन्जॉय करू शकता. शिवाय असं नुसतंही तुम्ही पिऊ शकता. अतिशय चविष्ट लागतं. एकदा नक्की ट्राय करा. आणि सार आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.